सांगलीचे पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या विशेष पथकानं वाळवा येथे टाकलेल्या छाप्यात आठ लाखांची विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. काल रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी ईशान वसंतराव गायकवाड, धनाजी परसू कांबळे या दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. अवैधरित्या दारू विक्रीवर झालेली ही सर्वात मोठी कारवाई असून पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं अवैध व्यवसायाविरोधात जिल्ह्यात जोरदार मोहीम राबवली आहे. त्यामुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबेही दणाणलेले आहेत. या कारवाईमुळे मात्र पुन्हा एकदा बेकायदा दारूचं पेव सांगली जिल्ह्यात उठत आहे असं वातावरण निर्माण झालं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.